Robot हा चित्रपट तुम्ही सर्वांनीच पाहिला असेल. 2010च्या दरम्यान हा चित्रपट आला होता. पण गमतीची बाब अशी की हा चित्रपट येत असताना rajinikanth त्याचबरोबर ऐश्वर्या राय या चित्रपटात आपल्याला दिसले. पण ज्यावेळी शूटिंग चालू होतं तेव्हा राजस्थानचा एक व्यक्ती आला आणि rajinikanth यांना भेटला. rajinikanth यांना भेटल्यानंतर त्याने विचारलं की तुम्ही कसे आहात? rajinikanthने सांगितलं मी खूप छान आहे. त्याचबरोबर तुमचे केस कशामुळे गळले असा सुद्धा त्याने प्रश्न केला. rajinikanth म्हणाला हो, वयानुसार आता केस गळले आहेत आणि म्हणूनच माझे टक्कल पडले असं त्याला सांगितलं. यानंतर त्याने विचारलं की कोणता चित्रपट आहे? यानंतर rajinikanth यांनी सांगितलं एक चित्रपट robot नावाचा आहे आणि तो करत आहोत. यानंतर त्याने विचारलं हिरोईन कोण आहे? हिरोईनचं नाव घेताच तो म्हणाला की ही तर हिरोईन खूपच छान आहे आणि ती हिरोईन ऐश्वर्या राय होती. rajinikanthने जसं ऐश्वर्याचं नाव सांगितलं तसा तो म्हणाला की खूपच सुंदर अभिनेत्री, त्याचबरोबर खूप गुणी अभिनेत्री आहे, पण या चित्रपटात हिरो कोण आहे असा प्रश्न विचारल्यानंतर rajinikanth गोंधळून गेला. त्याचबरोबर हा विनोदी किस्सा rajinikanthना सांगत असताना सुद्धा एका कार्यक्रमामध्ये rajinikanth खूप हसत होता आणि सर्वच जण हसत होते. यानंतर rajinikanth यांनी सांगितलं की या चित्रपटाचा हिरो मीच आहे. यावर त्यांनी आश्चर्याने डोळे विस्फारले. त्यानंतर त्या व्यक्तीच्या मुलाने सांगितलं की पप्पा हेच हिरो आहेत आणि तुम्ही बाहेर चला. बाहेर जाताना तो माणूस म्हणाला ऐश्वर्याला नेमकं काय झालंय की ती या माणसासोबत चित्रपट करते. त्याचबरोबर ऐश्वर्या सोडा पण अभिषेक बच्चनला कसं काय काय झालंय हेच कळत नाही. पण यावर सुद्धा पुढे जाऊन तो म्हणाला की अभिषेक सुद्धा जाऊ देत पण अमिताभ बच्चन यांना तरी कळायला पाहिजे होतं rajinikanth इतका वयाचा असताना सुद्धा कसं काय चित्रपट करतायत. यानंतर rajinikanthने हा किस्सा सर्वांनाच सांगितला होता आणि ऐश्वर्याला thank you सुद्धा म्हटले होते. यानंतर ऐश्वर्या सुद्धा पोट धरून हसत होती. हा किस्सा rajinikanth यांचा robot या चित्रपटाच्या वेळचा आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि याच प्रकारचे इंटरेस्टिंग किस्से ऐकण्यासाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.